नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांची इच्छानुसार का सरासरी यावरती म्हणजेच average यावरती एक लेक्चर झालं पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, तुमच्या इच्छेनुसार आता आपण आजचं लेक्चर घेणार आहोत. तर सरासरी म्हणजेच काय, तर याच्यावरती आपण एकदम शॉर्ट ट्रिक्सने आपण लेक्चर आता बघणार. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला सरासरी म्हणजेच काय ते एकदम सिंपल ट्रिक्सद्वारे समजून घ्यायचे. त्यापूर्वी आता सरासरी म्हणजेच काय तर बेसिकपासून सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, सरासरी म्हणजे काय तर याला average असे म्हटले जाते. मग सरासरी म्हणजेच काय तर लक्षात घ्या का समान वाटणी करणे किंवा समान विभागणी करणे. बघा काय करणे, समान वाटणी किंवा समान विभागणी करणे, म्हणजे कोणत्याही संख्येची असेल, कुठल्याही गोष्टीची असेल तर समान वाटणी करणे. जर समजा आपल्याकडं 5 विद्यार्थी येते, बघा 5 विद्यार्थी आणि आपल्याकडं एकूण 10 नोटबुक आहे आणि जर यांना सरासरी म्हणजे सगळ्यांना सेम द्यायचे, सगळ्यांना वाटणी समान करायचे, तर आपण यांना किती द्यावे लागेल, प्रत्येक विद्यार्थ्याला 2-2 आपल्याला द्यावे लागतील, बरोबर आहे, 2-2 नोटबुक द्यावे लागेल. मग याचा अर्थ असा काय झाला तर याला असे म्हणतात सरासरी, म्हणजेच काय average असे म्हणतात. त्यानंतर सरासरीचा अर्थ असा होतो का जेव्हा तुम्ही गाडीवरती टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, जर तेव्हा तुम्ही प्रवास करत असतात, बरोबर आहे, तर मोस्टली नवीन गाडी घेतल्यावर जुनी गाडी असल्यानंतर तेव्हा विचारलं जातं का तुम्ही बघतात का average किती देतो गाडीचा, म्हणजेच काय का एका लिटरमध्ये पेट्रोल असेल, डिझेल असेल, याच्यामध्ये एका लिटरमध्ये तुम्ही किती average तुम्हाला देतो, बरोबर आहे. याचाच अर्थ असा असतो का सरासरी याला असे म्हटलं जाते. मग विद्यार्थी मित्रांनो आता लक्ष द्या का व्यवस्थित नीटपणे समजून सांगतो का सरासरी म्हणजेच काय. बघा मित्रांनो, सरासरी आता काढण्यासाठी सुरुवातीला आपल्याला काय करावं लागतं तर सरासरी काढण्यासाठी एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या हा आपलं काय सूत्र आहे. बघा लक्षात घ्या काय का दिले. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सरासरी म्हणजेच काय, दिलेल्या एकूण संख्या असेल, जितक्या संख्या दिल्या असेल तितक्या संख्यांची काय करा, बेरीज करा आणि भागिले एकूण संख्या करा किती, बरोबर आहे, आपल्याला भेटून जाणार आहे सरासरी. तर विद्यार्थी मित्र लक्षात घ्या, एकूण संख्येची बेरीज भागिले एकूण संख्या हे काय आपलं सरासरी काढण्याचं सूत्र आहे. बघा नॉर्मली. आता विद्यार्थी मित्रांनो, आता आपण काय करणार, आता आपण डायरेक्टली याच्यावरती जे आपण सम दिलेले आपण उदाहरणं सोडून घेणार आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा, कारण एक एक ट्रिक्स नवीन तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघा मित्रांनो, पहिला उदाहरण बघा, पहिल्या 5 मूळ संख्यांची बेरीज किती काढा. म्हणजेच काय तर पहिल्या 5 मूळ संख्यांची बेरीज किती येते आता हे काढायचे. बघा विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आता पहिल्या 5 मूळ संख्या जर आपण बघितल्या तर कुठल्या, तर 2, 3, 5, 7 आणि 11 या पहिल्या 5 मूळ संख्या झाल्या, बरोबर आहे. मग मित्रांनो आपलं सूत्र काय का यांची सरासरी काढायची, तर सूत्र काय तर सरासरी बरोबर एकूण संख्येची बेरीज भागिले एकूण संख्या. मग आता दिलेल्या संख्या सगळ्यांची काय करायची, बेरीज करायची, म्हणजेच काय यांची सगळ्यांची काय करायची, बेरीज करून घ्यायची आणि भागिले एकूण किती संख्या आहेत आपल्याला सांगितलं डायरेक्टली 5, 1 2 3 4 5, म्हणून भागिले किती येणार मित्रांनो बघा 5 येणार. सगळ्यांची काय करा, बेरीज करून घ्या. बघा मित्रांनो, 2 अधिक 3 5, 5 आणि 5 10, 10 अधिक 7 17, 17 आणि 11 या दोघांची काय करायचं, 17 आणि 11ची याची काय करायची बेरीज, 17 आणि 1 18, 18 आणि 1 10 28, बरोबर आहे. 28, 28 भागिले किती येणार, 5 येणार. मग बघा मित्रांनो काय करा, 5 आणि याला भाग देऊन टाका. 5 5 5 की 5, 5 5 25, किती आला तुमचं उत्तर, 5 आला. वरचे उरले किती, 3 उरले, 3च्या नंतर 0 घ्या, 30 झाले आणि एक दशांश चिन्ह, 5 7 30, किती उत्तर आहे तुमचं, 5.6 हे फायनल तुमचं उत्तर येऊन जाणार. बघा मित्रांनो अगदी सिंपल ट्रिक्स आहे. काय करायचे तुम्हाला का जितक्या संख्या दिल्या असेल त्यांची बेरीज करा आणि संख्या मोजा किती, त्यांनी त्याला काय करा भाग देऊन टाका मित्रांनो. बघा मित्रांनो आता आपल्याला पुढचं उदाहरण बघायचे. आता सगळ्याच स्टार्टिंगला आता आपण सिम्पली उदाहरणं घेणार आहे, कारण तुम्हाला बेसिक सरासरी कळणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आता आपण पुढची उदाहरणं एक एक स्टेप वाईज घेणार आहे. बघा मित्रांनो पुढचं उदाहरण बघा, खालील संख्या मालिकेची सरासरी दिली आहे, बरोबर आहे, म्हणजे याची सरासरी आपल्याला काढायची, म्हणजे खालील संख्या मालिकेची सरासरी काढा. बघा मित्रांनो आता आपल्याला संख्या मालिका दिली 15, 30, 45, 60 आणि 75, बरोबर आहे. मग या प्रत्येकाची काय करा बेरीज करणार आपण, बरोबर आहे, या दिलेल्या संख्यांची बेरीज आणि भागिले एकूण संख्या. मग आता किती आहे बघा, यांची सगळ्यांची बेरीज करून घ्या. 5 अधिक 0 5, 5 आणि 5 10, 10 अधिक 0 10, 10 आणि 5 15, 15शी 5, हातच्या लाला 1, 7 अधिक 1 8, 8 आणि 7 14, 14 आणि 4 18, 18 आणि 3 21, 21 आणि 1 22, म्हणजे किती उत्तर येणार, 225 येणार. आणि भागिले किती संख्या आहे, 1 2 3 4 5, किती संख्या आहे, 5 संख्या आहे, म्हणून 225 भागिले 5. तर मित्रांनो आता काय करा, 5 ने याला भाग देऊन टाका. बघा 5 एकी 5, 5 चौक किती येणार, 20 येणार, बरोबर आहे. 22 मधून 20 गेले किती आले, 2 उरला आणि वरचा जो बाजूचा 5 आहे त्याला देऊन टाका, बरोबर आहे. हा 4 घेतला मग झाला तो 25 आणि 5 5 25, तर किती उत्तर येणार मित्रांनो बघा, 45 आपलं फायनली उत्तर आहे. म्हणजेच काय झालं का या दिलेल्या संख्या मालिकेची सरासरी किती आली, तर आपल्याला भेटले उत्तर 45 असं उत्तर आपल्याला भेटून गेलेले. बघा मित्रांनो अगदी सिंपल ट्रिक्स आहे, काही लोड घेण्याची गरज नाही. बघा मित्रांनो आता पुढचं उदाहरण दिलं एक बघा, तर आमिरला इंग्रजी व गणित विषयामध्ये अनुक्रमे 55 व 75 गुण मिळाले, तर त्याला सरासरी किती गुण मिळाले. बघा मित्रांनो किती विषय दिलेले याच्यामध्ये एक लक्षात घ्या, तर आमिर दिलाय, बरोबर आहे, त्याला इंग्रजी आणि गणित, मग एकूण विषय किती झाले आपल्याला लक्षात घ्या, 2 झाल्या, बरोबर आहे, एकूण विषय 2, म्हणजेच आपल्याला एकूण संख्या किती भेटलेली आहे, 2 संख्या भेटलेल्या आहे, बरोबर आहे, 2 संख्या. मग आता या 2 संख्यांची काय करायची, बेरीज करायची, बरोबर आहे. मग विषय कुठला आहे, इंग्रजी आणि गणित, मग 2 संख्या म्हणजे 2 विषय, मग 55 अधिक किती येणार, 75 येणार आणि भागिले किती घेणार आपण, 2 घेणार, बरोबर आहे, कारण 2च विषय दिलेले म्हणून भागिले आपण किती घेणार आहे, तर 2 घेणार आहे. तर चला मित्रांनो आता याची काय करा, बेरीज करून घ्या. 5 अधिक 5 10, 10चा शेवटचा अंक 0, एक साईडला करून ठेवला, 5 अधिक 1 त्याला एक मिळून घ्या, 5 अधिक 1 6 आणि 6 अधिक 7 किती येणार, 13 येणार, म्हणून 130 झाला आणि भागिले किती, 2 येणार आहे. 130ला काय करा, 2 भागामध्ये विभागणी करा, म्हणजे 2 भागात काटून घ्या, बरोबर आहे.
दोन्ही याला भाग द्या, नाही तर बे की बे, बेसक 12, बरोबर आहे. 6 वरचा उरला किती, 1 उरला आणि 1 0 म्हणजे किती झाला, 10 झाला. मग बे पंचे 10, बरोबर आहे. किती उत्तर आलं, 65 आलं. मग लक्षात घ्या, आमिरला मिळालेले गुण आहे, पण त्याची सरासरी एकूण किती भेटली आपल्याला, 65 अशी भेटलेली. बघा मित्रांनो, अगदी सिंपल आहे. काय करायचे, जितक्या संख्या दिल्या त्यांची काय करा, बेरीज करा आणि भागिले किती संख्या आहेत त्या घ्या आणि त्याला भाग देऊन टाका. बघा मित्रांनो, पुढचं उदाहरण अतिशय महत्त्वाचं आहे आणि या प्रकारामध्ये आपण जितके उदाहरण बघणार लक्षात घ्या, सगळ्यात IMP उदाहरणं असणार आहे आणि या प्रकारावरतीच मोस्टली परीक्षेला एक्झाम्पल म्हणजे उदाहरणं विचारले जातात. तर नीट लक्षात घ्या मित्रांनो. बघा पुढचं उदाहरण बघा, एका वर्गामध्ये 25 मुले आहेत, बरोबर आहे, किंवा होते, तर त्यांच्या वजनाची सरासरी 22 किलोग्रॅम आहे. तर वर्गात शिक्षक आल्यानंतर त्यामुळे वजनाची सरासरी ही 24 किलोग्रॅम झाली, तर शिक्षकाचे वजन काढा. बघा मित्रांनो, एकदम सिंपल आहे, लक्षात घ्या का वर्गामध्ये 25 मुलं होती, त्यांची वजनाची सरासरी ही 22 किलोग्रॅम होती. त्यानंतर वर्गात शिक्षक आले, मग सरासरी चेंज झाली, 2 ने पुढे वाढली, 24 किलोग्रॅम झाली, तर शिक्षकाचे वजन काढा. बघा मित्रांनो लक्षात घ्या, याच्यानं सिंपल ट्रिक्स पण आहेत, ती पण समजून सांगणार आहे, पण लक्षात घ्या आपण नॉर्मली सरासरीनुसार कसं काढला तर हे समजून घ्या. आता सिंपल ट्रिक्सनी पण मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. बघा मित्रांनो, वर्गातील मुलांचे एकूण वजन किती आहे, आता हे आपल्याला काढावं लागणार आहे. मग एकूण वजन काढताना त्यांची आलेली सरासरी आणि एकूण मुलं यांचा काय करायचा, गुणाकार करायचा. बघा मित्रांनो, मग आता 25 गुणिले आपण किती करणार, 22 करणार, कारण 25 आपल्याकडे काय मुलं ती, बरोबर आहे, त्यांची सरासरी 22 आहे, लक्षात घ्या. मग यांचा गुणाकार केल्यानंतर बघा मित्रांनो लक्षात घ्या, काय काय यांचा गुणाकार केल्यानंतर आपल्याला किती भेटणार, 550 आपल्याला उत्तर येणार आहे. म्हणजेच काय झालं, हे वर्गातील मुलांचं वजन झालं, बरोबर आहे. त्यानंतर वर्गात शिक्षक आल्यानंतर आलेली सरासरी, आता वर्गात शिक्षक आले होते, बरोबर आहे, मग वर्गात मुलं किती होते, 25 होते, त्यानंतर शिक्षक एकच आले म्हणून 25 अधिक 1 आपण करणार, म्हणून आपल्याला किती भेटणार, 26 भेटणार. आणि त्यांची सरासरी काय होते, बदलते, म्हणजे किती होते, 24 होते. मग 26 गुणिले 24 केल्यानंतर आपल्याला किती उत्तर भेटणार, 624 उत्तर भेटणार. मग मित्रांनो शिक्षकाचे वय काढण्यासाठी आपल्याला लक्षात घ्या, वजन काढायचे, सॉरी आपल्याला बघा शिक्षकाचं आपल्याला काय करायचे, वजन काढायचे. मग वजन काढताना लक्षात घ्या मित्रांनो, पहिली सरासरी होती, दुसरी सरासरी होती, याच्यामधला काय करायचं आपल्याला फरक काढून घ्यायचा आहे. मग दुसरी सरासरी किती आली, 624, पहिली किती आली 550, या दोघांची वजाबाकी केल्यानंतर आपल्याला किती भेटणार आहे, 74 भेटणार आहे. मग शिक्षकाचे वजन किती झाले तर 74 किलोग्रॅम झाले. बघा मित्रांनो, अगदी सिंपल ट्रिक्स आहे, काही लोड घेण्याची गरज नाही. आता आपण बघणार हे शॉर्ट ट्रिक्सने कशा प्रकारे आपण फाइंड करू शकतो. तर मित्रांनो चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आता आपण डायरेक्ट ट्रिक्सने डायरेक्टली सॉल्व्ह करणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, एकदम स्मॉल ट्रिक्स आहे आणि ही ट्रिक्स तुम्हाला लक्षात ठेवावीच लागणार आहे बघा, कारण एकदम कमी वेळामध्ये कमी सेकंदामध्ये तुम्ही सॉल्व्ह करू शकता. बघा मित्रांनो, अशा प्रकारचा जर प्रश्न आला का शिक्षकाचे वजन काढण्यासाठी तुम्हाला सूत्र काय वापरायचे, का वर्गात दिलेल्या मुलांची संख्या किती आहे ते बघायचं, गुणिले त्यांची सरासरी किती आहे बघा, म्हणजे काय सरासरीमधला फरक किती आहे तो बघायचा. म्हणजे पहिली सरासरी आणि दुसरी सरासरी वयाची वजनाची सरासरी हे तुम्हाला बघायचे.
त्यामधली सरासरी घ्या आणि अधिक नवीन आलेली सरासरी मिळवा. तुम्हाला शिक्षकाचं उत्तर शिक्षकाचं जे वजन आहे तुम्हाला डायरेक्टली भेटून जाणार. बघा मित्रांनो, आता काय करा, मुलांची संख्या, बरोबर आहे, मुलांची संख्या किती वर्गामध्ये 25 आलेले. त्यानंतर बघा सरासरीमधला फरक किती आहे, पहिली सरासरी 22 होती, दुसरी किती झाली 24 झाली. मग 24 वजा 22 किती येणार, तर 2 येणार, मग गुणिले 2 आणि अधिक नवीन सरासरी किती आली 24 आली. बघा आता सॉल्व्ह करून घ्या. यामध्ये बघा आपण याच्यावरती व्हिडिओ पण बनवला तुम्हाला का पदावली सॉल्व्ह करण्यासाठी, बरोबर आहे. सिम्पली तुम्हाला आलं पाहिजे. आपण याच्यामध्ये काय सॉल्व्ह करणार, आता गुणाकार करणार. मग 25 गुणिले 2 किती येणार 50 आणि अधिक 24. लक्षात घ्या, 0 अधिक 4 4, 5 अधिक 2 7, तुम्हाला शिक्षकाचं वय भेटणार आहे 74. बघा लक्षात घ्या, शिक्षकाचं वजन तुम्हाला भेटणार आहे 74 भेटणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, अगदी सिंपल ट्रिक्स आहे. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, काय मुलांची संख्या गुणिले सरासरी फरक आणि अधिक नवीन सरासरी, तुम्हाला डायरेक्टली उत्तर भेटून जाणार आहे. चला मित्रांनो, आता आपण बघणार आहे का संख्या याच्याकडे जाणार आहे आपण, का क्रमवार संख्या असतील, समसंख्या असतील, विषम संख्या असतील, का यांची बेरीज कशा प्रकारे काढायची. त्यानंतर मधल्या संख्या येतील तुम्हाला, का मधल्या संख्यांची बेरीज काढा किंवा सरासरी काढा, अशा प्रकारचं उदाहरण विचारलं जाईल. तर आता डायरेक्टली आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार. बघा मित्रांनो, डायरेक्टली तुम्हाला आता सॉल्व्ह करून देणार आणि ट्रिक समजून घ्या अगोदर. बघा पहिला प्रकार याच्यामधला का क्रमवार संख्यांची बेरीज, लक्षात घ्या. आता क्रमवार संख्यामध्ये पहिला प्रकार आपण बघणार आहे नैसर्गिक संख्या, बरोबर आहे. समजा नैसर्गिक संख्या आला तर तुम्हाला नैसर्गिक संख्याची बेरीज तुम्हाला विचारले. बघा समजा उदाहरण दिले, 10 क्रमवार संख्यांची बेरीज काढा, बरोबर आहे. बेरीज म्हणजेच काय, त्याची सरासरी काढा. मग अशा प्रकारचा जर प्रश्न तुम्हाला विचारला गेला, लक्षात घ्या, अशा प्रकारचा प्रश्न जर तुम्हाला विचारला गेला तर काय करायचं मित्रांनो, लक्षात घ्या. आता समजा तुम्हाला क्रमवार विचारला नैसर्गिक संख्या म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अशा प्रकारे विचारले, यांची तुम्हाला काय करायची सरासरी काढायची मित्रांनो, लक्षात घ्या. मग सगळ्या संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या किती आहे 10 आहे, अशा प्रकारे काढणार. पण मित्रांनो याच्यामध्ये टाइम खूप लागतो, काय याच्यामध्ये टाइम खूप लागतो. मग अशा वेळी लक्षात घ्या का क्रमवार संख्यांची बेरीज काढण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, का सूत्र लक्षात ठेवा, n अधिक 1 भागिले 2, काय n अधिक 1 भागिले 2 म्हणजेच काय का एकूण संख्या किती आहे 10 संख्या आहे. मग आलेल्या 10 संख्या अधिक त्याच्यामध्ये 1 मिळवा आणि भागिले किती करा 2 करा, म्हणजे 10 अधिक 1 किती होणार 11 होणार, 11 भागिले 2 येणार. मग याला आपण काय करा भाग द्या, भाग दिल्यानंतर आपल्याला भेटणार आहे 5.5 हे आपलं उत्तर येणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही डायरेक्टली सॉल्व्ह करू शकतात का तुम्हाला क्रमवार संख्या कितीही विचारू द्या, तुम्ही याच्यामध्ये उदाहरणाद्वारे डायरेक्ट त्याला सॉल्व्ह करू शकतात. बघा मित्रांनो, आता पुढचा प्रकार बघायचे.
बघा मित्रांनो, पुढचा प्रकार आहे का क्रमवार समसंख्यांची सरासरी काढायची ट्रिक्स. बघा आता मित्रांनो, जर तुम्हाला क्रमवार समसंख्या विचारला, कितीही असू द्या तुम्हाला विचारला, आता समजा बघा मित्रांनो 5 क्रमवार समसंख्यांची आपल्याला सरासरी काढायची. आता आपण नॉर्मली सॉल्व्ह करू घेऊया, नंतर ट्रिक्सने तुम्हाला कसं सॉल्व्ह करतात ते समजून सांगतो. बघा आता 5 क्रमवार म्हणजे स्टार्टिंग पासून 2 4 6 8 10 या किती झाल्या, 5 क्रमवार संख्या झाल्या, बरोबर आहे. सरासरी काढण्यासाठी आपण काय करतो, या संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या, बरोबर आहे. या सगळ्यांची बेरीज करून घ्या. बघा आता 8 अधिक 2 10, 10 अधिक 10 20 झाले, 20 अधिक 7 26, 26 अधिक 4 किती झाले, 30 झाले, भागिले किती संख्या आहे, 1 2 3 4 5, बरोबर आहे, 5 दिले आहे. मग याला काय करणार आपण, भाग देणार. मग 5चा पाढा कितीपर्यंत, 30 पर्यंत, 5 7 30, किती उत्तर आलं आपला, 6 आलं. मग मित्रांनो एवढा वेळ वेस्ट करण्यापेक्षा लक्षात घ्या, क्रमवार समसंख्याची जर तुम्हाला बेरीज विचारली, सॉरी सरासरी विचारली, तर काय करा, डायरेक्टली फॉर्म्युला यूज करा, n अधिक 1. काय n अधिक 1, किती संख्या एकूण याच्यामध्ये, 5 संख्या आहे, 5 घ्या प्लस 1 करा, किती येणार उत्तर, 6 येणार. उत्तर बरोबर आहे आपला, एकदम करेक्ट उत्तर मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणजेच काय, तर क्रमवार समसंख्येची जर सरासरी तुम्हाला विचारली, एकदम सिंपल ट्रिक्स आहे. काय फॉर्म्युला यूज करा, n अधिक 1, दिलेल्या एकूण संख्या त्याच्यामध्ये 1 मिळवा, तुम्हाला काय भेटणार आहे, क्रमवार समसंख्यांची सरासरी भेटून जाणार आहे. बघा पुढचा प्रकार आहे बघा मित्रांनो, का क्रमवार विषम संख्याची सरासरी काढण्याचं सूत्र. बघा काय का क्रमवार विषम संख्यांची सरासरी काढण्याचं सूत्र काय बघा मित्रांनो. आता हे पण सिम्पली लक्षात ठेवा, जर तुम्हाला क्रमवार स्टार्टिंग पासून विचारलं का 10 क्रमवार विषम संख्येची सरासरी काढा, तर लक्षात घ्या याचं उत्तरच ते काय, याचं उत्तरच ते. जर तुम्हाला 10 क्रमवार संख्याची विचारले तर याचं उत्तरच 10 आहे, 15 विचारलं तर याचं उत्तरच 15 आहे, 20 विचारलं तर याचं उत्तरच किती आहे, 15. म्हणजे सूत्र लक्षात ठेवा, फक्त एन लक्षात ठेवायचा, एन म्हणजे काय, नंबर्स, बरोबर आहे. एकदम सिंपल ट्रिक्स आहे. कुठल्यासाठी वापरणार तर क्रमवार विषम संख्याची सरासरी. आता मित्रांनो बघा पुढचा आपल्याला प्रकार बघायचा आहे का अधूनमधून विचारलेल्या क्रमवार संख्यांची सरासरी कशा प्रकारे काढायची. बघा काय का अधूनमधून क्रमवार संख्यांची सरासरी कशा प्रकारे काढायची याची सिंपल ट्रिक्स बघायची. बघा मित्रांनो पहिलं बघा, आता लक्षात ठेवा याच्यामध्ये तुम्ही क्रमवारमध्ये विषम संख्या असेल, समसंख्या असेल, नैसर्गिक संख्या असेल, कुठल्याही असू द्या, याच्यामध्ये तुम्हाला एकच फॉर्म्युला यूज करायची. काय तर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2, इतका लक्षात ठेवा. फक्त तुम्हाला संख्यामध्ये पहिली संख्या आणि शेवटची संख्या माहीत असणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो पुढे बघा, आता डायरेक्टली उदाहरण आपण घेऊया. बघा काय तर 11 ते 20 पर्यंत समसंख्याची सरासरी काढा. मग आता 11 ते 20 मध्ये आपल्याला पहिल्या समसंख्या काढायच्या आहे, बरोबर आहे. समसंख्या काय असतात, 2 6 8 10 या प्रकारे असतात. मग शेवटी 2 आला 11 ते 20 मध्ये, मग 11 येतो का नाही, तर 11 नंतर 12 येतो आणि शेवटचा काय येतो, 20 येतो. या दोन संख्या आल्या. मग पहिली संख्या अधिक दुसरी संख्या भागिले 2, पहिली संख्या अधिक दुसरी भागिले 2. मग पहिली संख्या किती आहे, 12 अधिक दुसरी संख्या किती, 20 भागिले किती घेणार आपण, 2 घेणार. या आधी यांची काय करा, बेरीज करून घ्या. 20 अधिक 12 किती येणार, 32 येणार, भागिले किती आला, 2 आला. दोन्ही काय करायला भाग द्या, किती उत्तर येणार आपलं, 16 येणार. बघा म्हणजेच काय, 11 ते 20 पर्यंत समसंख्यांची सरासरी किती झाली तर 16 झाली. अगदी सिंपल ट्रिक्स आहे, अजिबात लोड घेण्याची गरज नाही, लक्षात घ्या. चला मित्रांनो अजून एक उदाहरण बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता 21 ते 30 मधील बघा काय, 21 ते 30 मधील पर्यंतच्या क्रमवार विषम संख्याची सरासरी काढायची. आता लक्षात घ्या, मग याच्यामध्ये आपल्याला लक्ष माहीत असणं गरजेचं आहे का पहिली विषम संख्या कुठली ते 21 येते, शेवटची विषम संख्या कुठली येणार 29 येणार, 30 येणार का याच्यामध्ये नाही येणार, बरोबर आहे. मग डायरेक्टली आपण काय करणार, सॉल्व्ह करण्यासाठी पहिली संख्या अधिक दुसरी संख्या भागिले किती घेणार 2 घेणार. काय करा, यांची बेरीज करून घ्या, हा एक याला द्या म्हणजे 30 झाला, वरचे 20 उरले, 30 अधिक 20 50, 50 भागिले 2 तर किती उत्तर येण्याचं उत्तर आपल्याला भेटणार आहे 25 भेटणार आहे. मग मित्रांनो लक्षात घ्या, ते 21 ते 30 पर्यंतच्या क्रमावर विषम संख्यांची सरासरी किती आली 25 आली. फक्त फॉर्म्युला लक्षात ठेवायचं आहे का पहिली संख्या अधिक दुसरी संख्या भागिले किती येणार 2, हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, तुम्हाला डायरेक्टली उत्तर भेटून जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण सरासरी हा प्रकार आपण बघितला, अगदी बेसिक पासून सुरू केला होता. तर विद्यार्थी मित्रांनो याच्या प्रकारचेच प्रश्न परीक्षेला विचारले जाऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा कसा वाटला मित्रांनो, आणि आपण नवीन तर विद्यार्थी मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून द्या, सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.